नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
स्मार्ट निवेशक जागरूकता कार्यक्रम उत्साहात संपन्न झाला. MCX इचलकरंजी परिसर व सराफ सुवर्णकार असोसिएशन यांच्या संयुक्त सहकार्याने स्मार्ट निवेशक जागरूकता कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमास MCXचे शीतल साळुंके मॅडम, कमलेश साळुंके, त्याचबरोबर इचलकरंजी सराफ असोसिएशनचे अध्यक्ष श्री सचिन देवरुखकर, राजू कदम, जतीन पोद्दार, सचिन कापसे, संतोष बाटले, विकास यादव, सुहास आवळकर, नंदकुमार वेदपाठक, नितीन पोद्दार, इम्तियाज शेख, महेश साळवे, सचिन पोद्दार, सुनील चौगले व सभासद मोठ्या संख्येने उपस्थित होते.
इचलकरंजी परिसर सराफ व सुवर्णकार असोसिएशन यांच्यातर्फे सेबीच्या अंडर जो MCXचा प्रोग्राम असतो, अवेअरनेस प्रोग्राम म्हणून असतो, हा प्रोग्राम आज इचलकरंजी येथे संपन्न झाला. भावाचा जो चढ उतार होत असतोय, सोन्याचा किंवा चांदीचा जो भाव रोज अपडाऊन होत आहे, त्याबद्दल शीतल साळुंके मॅडम या सेबीतर्फे आल्या आहेत. त्यांनी आजच्या सेमिनारमध्ये फार चांगली माहिती दिली. आमच्या चढ उतारमध्ये भावात जे नुकसान होते त्यात हेजिंग कसे करावे, त्याचा फायदा आपल्या सराफांना काय होईल, याबद्दलची पूर्ण माहिती दिली. तसेच त्यांच्याबरोबर जे आलेले ते कमलेश साळुंके सर आहेत, त्यांनी पण बरीचशी चांगली माहिती दिली. त्यानंतर आता जे कमोडिटी मार्केटमध्ये किंवा ह्याच्यात जे लोक लॉसमध्ये जातात किंवा सट्टा खेळतात, त्याबद्दल अवेअरनेस प्रोग्राम त्यांनी जर चांगला त्यांनी माहिती दिली. तुम्ही शेअर मार्केटमध्ये कशा पद्धतीने इन्व्हेस्टमेंट करायला पाहिजे, त्यात नफा नुकसान कसं होतं आहे आणि जे ऑथराइज्ड ब्रोकर आहेत त्यांच्या थ्रू तुम्ही हा MCXचा वायदा बाजारमध्ये इन्व्हेस्ट करा किंवा त्याबद्दल फायदा घ्या, ही त्यांनी जी कार्यक्रमाच्याद्वारे जी चांगली माहिती दिली त्याबद्दल इचलकरंजी परिसर सराफ असोसिएशनतर्फे मी कमलेश सर आणि शीतल साळुंके मॅडम यांचा आभारी आहे. आणि आज इचलकरंजीतले जवळजवळ 70 ते 80 सराफ व्यावसायिक या कार्यक्रमाला हजर होते. असाच आमचा दरवर्षी साधारणतः एक आमच्या असोसिएशनतर्फे जवळजवळ नाही म्हटलं तरी एक 3 ते 4 प्रोग्राम आम्ही आयोजित करतो. त्याचा फायदा सराफ व्यावसायिकांना होतो. आभारी आहे. Thank you.